मित्रांनो, हे बघा, हे नाव हजरत सय्यद शाह नुराद्दीन नसरुल्ला वली आणि ही आतली कबर आहे आणि हा कबरीचा भाग आहे. फक्त इथे ते त्यांच्या गुरु आदिलशाह, सिकंदर आदिलशाह यांच्या गुरुची कबर आहे. त्यांच्या इच्छेप्रमाणे ह्या कबरीच्या समोरच, म्हणजे आपल्या गुरुच्या चरणाशीच स समोर दिसते ते सिकंदर आदिलशाहची कबर आहे. चरणाशीच सिकंदर आदिलशाहला दफन केलं होतं. आणि आदिलशाह हे शिया असल्यामुळे यांच्यात सुफी परंपरा होती. सुफी परंपरेनुसार यांचा कौल असल्यामुळेच औरंगजेबाने ही आदिलशाही नष्ट केली. आणि ही त्यांच्या बंधूची कबर आहे. याच्यात त्यांचं नाव आहे हजरत सय्यद शाह नूर मुल्ला हुसेन. आणि ही पुरातन आहे कबर, कारण याचे बरेचसे रेकॉर्ड असून याच्यावर छोटासा शिलालेख पण आहे. हे बघा, हा सगळा हा परिसर आहे. ही आदिलशाहची कबर आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला जे दिसतंय ती सिकंदर मस्जिद आहे. म्हणजे अली आदिलशाहच्या समाधीपासून फक्त पंधरा फुटावर ही मस्जिद असून इथे बरीचशी नमाजची सोय आहे आणि याला सिकंदर मस्जिद असं म्हटलं जातं. मी तुम्हाला आतून दाखवतो. खाली पुरातन बांधकाम त्या ठिकाणी आहे. हो. दख्खन इतिहास संशोधन संस्था, महाराष्ट्र राज्य, पुणे. याच्यासाठी मी कार्यकारिणी सदस्य Santosh Zipare.